शेतकरी मित्रांनो, माझं नाव ऋषिकेश. आज आपण एका कपाशीच्या प्लॉटवर आलेलो होतो. तरी तुम्ही बघू शकता या कपाशीमध्ये अशा प्रकारे जे याचे पानं अशा खालच्या बाजूला कर्ल होत आहे, वाकडे होत आहे. तुम्ही बघू शकता इथे <clears throat> अशा प्रकारे याचे पानं होत आहे. आणि यावरच आपल्याला कंटिन्यू सगळ्या शेतकऱ्यांचा एक प्रश्न येत आहे, यांचे फोटोज येत आहे की आमच्या शेतामध्ये अशा प्रकारे एक प्रादुर्भाव दिसून येत आहे. तर हा प्रादुर्भाव कशाचा आहे तर आपण इथे बघू. हा जो प्रादुर्भाव आहे यामध्ये तुम्ही बघू शकता इथे तुडतुड्याचा म्हणजे जो जॅसिड आहे, तुडतुडा आहे, त्याचा खूप मोठ्या प्रमाणात इथे प्रादुर्भाव आहे. बघा प्रत्येक पानावर इथे एक दोन एक दोन दोन तीन तुडतुडे आपल्याला पाहायला मिळत आहे. तरी हा जो अटॅक आहे तो एक तुडतुड्याचा आहे, जॅसिडचा आहे. जर आपण यावर तुडतुडा नियंत्रण करण्याची फवारणी घेतली तर हे जे पानं आहे किंवा हा जो अटॅक आपण इथे थांबवू शकतो. त्यासाठी जर आपण फवारणी करायची म्हटलं तर फवारणीमध्ये जर आपण बायोलॉजिकल यावर कंट्रोल मिळवायचा असेल तर आपण बिवेरिया बॅसियाना पन्नास मिली प्रतिपंप व त्यासोबत व्हर्टिसिलियम लॅक्यानी पन्नास मिली प्रतिपंप याप्रमाणे घेऊन या तुडतुड्यावर cotton च्या म्हणजेच कपाशीच्या तुडतुडा आपण खूप चांगल्या प्रकारे एक नियंत्रण मिळवू शकतो. व तसेच केमिकलमध्ये जर आपल्याला यावर कंट्रोल मिळवायचे असेल तर फ्लोनिकामाइड सहा ते आठ ग्रॅम प्रतिपंप याप्रमाणे घेऊनसुद्धा आपण यावर एक नियंत्रण मिळवू शकतो. व जे बिवेरिया बॅसियाना आहे जे मार्केटमध्ये दमन या नावाने अवेलेबल आहे व तसेच व्हर्टिसिलियम लॅक्यानी जे आहे ते वरुणास्त्र या नावाने I P L biologicals या कंपनीचे उपलब्ध आहे. तरी हे घेऊन तुम्ही आपल्या कपाशीवर खूप चांगल्या प्रकारे या तुडतुडा नियंत्रण करू शकता. धन्यवाद.